गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 3 फेब्रुवारी 2026, मंगळवार आहे आणि आपली ट्रम्पबरोबर म्हणजे अमेरिकेबरोबर आपली बोलणी यशस्वी झालेली आहेत आणि टेरिफ हा 50%वरून डायरेक्टली 18%वर आलेला आहे. तर त्याच्यामुळे आपल्या शेअर मार्केटला भली मोठी उसळी आज मिळणार आहे. तरी मित्रांनो, आज स्टॉक खरेदी करण्याचा दिवस नाही. कदाचित तुमचे पोझिशनल ट्रेड्स 15-20% प्रॉफिट दाखवत असतील तर जरूर विकावेत. त्याच्यामध्ये आपण शॉर्ट टर्म प्रॉफिटसाठीच शिरलेलो आहोत. जर आपल्याला एका आठवड्यामध्ये, एका महिन्यामध्ये 15-20% मिळत असतील तर त्याच्यात लाँग टर्म थांबायची गरज नाही. आपण पैसे कमवण्याकरता मार्केटमध्ये आलेलो आहोत व ती संधी कदाचित आज मिळेल. आज कोणताही शेअर विकत घेण्याचा दिवस नाही, परत परत सांगत आहे. आज फक्त विक्री करण्याचा दिवस आहे. विक्रीला कोणतेही शेअर्स तुमच्याकडे नसतील तर फक्त मार्केटमध्ये बघत राहा. खरेदी करण्यासाठी चुकला माकला एखादा शेअर असू शकतो. जर तो फंडामेंटली स्ट्रॉंग असेल आणि खूप खाली पडलेला असेल तर जरूर विकत घ्या. मार्केट कधीतरी एखाद्या शेअरला अशी प्रवृत्ती दाखवतो, त्याचा फायदा घ्यायला चुकू नका. शक्यतो असा शेअर आज मिळणं कठीण आहे. तर मार्केटमध्ये काळजी घ्या. आज विकण्याचा दिवस आहे, आज खरेदीचा दिवस नाही. तर शेअर मार्केटला आज खरोखर सोन्याचा दिवस आलेला आहे. आता सोनं चांदी, तर चांदी फिजिकल खरेदीची वेळ आलेली आहे. ही ETF किंवा इतर कोणत्याही मार्गाने डिजिटल सोनं वगैरे घेऊन, डिजिटल चांदी वगैरे घेऊ नका. असतील तर विकून टाका आणि त्याचे फिजिकल चांदीमध्ये रूपांतर करा. कारण फिजिकल चांदी आणि डिजिटल चांदी ही आता वेगवेगळ्या स्तरांवर चालण्याची शक्यता मोठी आहे आणि फिजिकल चांदीला प्रीमियम बाजारात आहे. आत्ता 288चा 2,88,000 किलो असा चांदीचा भाव दुकानांमध्ये चालू आहे पुण्यामध्ये. तर त्याचा जरूर फायदा घ्या आणि त्या रेटला चांदी जरूर उचला. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, good day.